हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना पहिलं मानाचं वंदन करतो. आणि आज माझा वाढदिवस आणि माझ्यासोबतच मगाशी सांगितल्याप्रमाणे माझ्या लहान भावाचा वाढदिवस, दोघांचा वाढदिवस एकाच दिवशी असतो. खरं तर वाढदिवसानिमित्त तुम्ही सर्वजण जमलात, सर्वप्रथम सर्वांचं मी स्वागत करतो. आणि ज्या काही शुभेच्छांचा वर्षाव तुम्ही या ठिकाणी केलाय, खरं तर मगाशी दिलीप सरांनी सांगितल्याप्रमाणे कोण 4 दिवसापूर्वी येऊन म्हणते बर्थडे साजरा करायचा, कोण म्हणते मला वेळ नाही, मी पुढच्या आठवड्यात नाही, आजच केक कापू. हे 8 दिवसापासून आम्ही अनुभवते सगळे, काय मनोजराव. तर अशा सगळ्या इथं उपस्थित असलेल्या नसलेल्या, कदाचित काहींनी फोनवर दिलं, दिवसभरात ज्या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्यात, काहींनी दिल्या नसतील तरी त्यांचं प्रेम माझ्या पाठीशी आहे. अशा सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि वाढदिवसाबद्दल एवढंच सांगेल की वाढदिवस येतात जातात, पण आपल्या आयुष्यात आपण काय करत आलोय आणि इथून पुढे काय करायचं याचा लेखाजोखा ठेवण्याचा दिवस खरं तर आजचा आहे. आता आपण याच्या मागे जर काही कळत न कळत चुका झाल्या असेल तर सुधारण्याची संधी आपल्याला उद्यापासून मिळणार आहे. आणि मला नाही वाटत माझ्याकडनं काही चुका झाल्या असतील, तरी कळत न कळत कोणाला दुखावलं असेल तर आज ह्या माध्यमातून मी सगळ्यांची माफी मागतो. आणि इथून पुढच्या काळात ज्या ज्या तुमच्या कामामध्ये, ज्या ज्या अडचणीमध्ये मला तुमची जेवढी मदत करता येईल तेवढी करण्यासाठी मी तत्पर आहे सगळ्यांचीच. म्हणजे गुरुजींनी मगाशी सांगितलं पण प्रमाणे की लहानांसोबत असलं की लहानांसारखं वागतो, वयस्कर मंडळी, आता इथं अण्णा उभे आहेत आमचे, अण्णा बसले, सगळीच मंडळी. म्हणजे आता जणूकरून माझा स्वभाव झालेला आहे की वयाचं मला काय असं राहिलेलं नाही, कोणत्या वयाचा माणूस असला तरी त्याच्यासोबत मी एकरूप होतोच आहे आणि त्याचीच आवड मला जडलेली. आणि जसं विशाल भाऊनी सांगितलं मग अशी की घरच्यांचा फोन येतोय आणि अक्षरशः घरच्यांनी सकाळी निघताना हे सांगितलं की संध्याकाळी तुम्ही किती वाजता येणार आहे, म्हटलं मला काय माहीत नाही मी किती वाजता येईल. आता मी गाडी पाठवून दिली घरच्यांसाठी, म्हटलं तुम्ही आपलं या, आपण भेटू नंतर. तर आधीच काय बोलत नाही, पण हा वाढदिवस आल्यानंतर तुमच्या सगळ्या शुभेच्छांमुळं मला तर खरं तर सामाजिक काम करताना खरंच खूप बळ भेटतं आणि याच्या मागे खूप मोठे हात आहेत. मी जे काही सामाजिक काम करतोय याच्या मागे खूप मोठी फौज आहे माझ्या मागे. काही जण दिसतात तुम्हाला, काही जण दिसत नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं असेल माझं जन्मगाव खालचा माळीवाडा असेल, याच्यातही भरपूर लोकांचं मला सहकार्य नेहमीच लाभलेलं आहे. म्हणजे ते मार्गदर्शनाच्या रूपात असेल, आर्थिक स्वरूपात असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टींमध्ये वेळेच्या स्वरूपात असेल. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची संघटना असेल तर लंबोदर प्रतिष्ठान, यांच्या माध्यमातून मला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या गेल्या 10 वर्षात, की जेणेकरून नक्की समाजात काय केलं पाहिजे, कशाची उणीव आहे, काय नाही केलं पाहिजे, हे सगळं कळतंय. म्हणजे खरं तर मी रोज शिकतोय, जे नवीन नवीन कामं मी करतोय समाजात याच्यातनं मला शिकायला मिळतंय, मी माझा स्वतःचा विकास होतोय. राहिला विषय बाकी आर्थिक बाबींचा, व्यावसायिक बाबींचा, भगवंताच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं खरंच खूप चांगलं चालू आहे. त्याच्यामुळं असं काय नाही विशाल भाऊ, म्हणजे माणसाने द्यायला शिकलं की आपोआप त्याचं भरत जातं सगळं, असं माझा तरी सिद्धांत आहे. बाकी कोणाला काय वाटतंय मला माहित नाही. आधीच काय बोलत नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे तसं काही, पण आज तुम्ही सगळे इथे जमलात, मला शुभेच्छा दिल्यात, यातून मला परत वर्षभर समाजाची सेवा करण्याची ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते. त्याबद्दल परत एकदा सर्वांचे आभार आणि विशेषतः लंगोर पथकातील सगळे वादक यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.